स र करून एवढच आंदोलन झाला म्हणजे आपण आंदोलन करताना दोन वाजून पाच मिनिटांना मुंबईला होतो पुण्याला होतो नागपूरचाळीस बंद झालं साडेपाच घ्यायला साडेपाच वाजता हे कॉर्कॉर्म घेतला पावाने सात वाजता लँड झालो सात वाजता या ठिकाणी काहीतरी बोलायला काही तुम्ही मागे मान्य होतं बसलो आणि त्यामध्ये त्यांना आम्ही काय सांगितलं दोन काही मंत्री आहे साडेचार वाजता माझ्या होते त्यांना कन्फ्युजन झालं की आम्ही आम्ही शांतवस्तूर्थ सरकार शांत आम्ही आजी सदरी देतात आम्ही जे मराठी लागलो कदरीच आले नाही आदेश आला तरी तुम्ही आला पाहिजे होते मग आम्ही जल भरून निघालो काय चालू काय कसं आहे आम्ही काही घरच्यासाठी आंदोलन नाही तुम्ही बोलले होते तुम्हीच कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं तुम्हीच वीस टक्के बोनस देणार होते पीच्या वीस टक्के बोनस तर दिलंच नाही तुम्ही उलट खरेदी सुरू केली तुम्हाला खरेदीच होत्या आजच्या वर्षी ऑक्टोबरच्या पहिल्या आपल्या पर्यटन आता तुम्ही काय घोषित नाही गेला तुम्ही काय घेणार काय विनंती करत आहोत आपण जर आरोपित केल्यावर त्या विषयाने जेवढे निर्णय घ्यायचे आहेत तेवढ्या निर्णयासाठी आपण सरकारशी चर्चेला वेळ द्यावी आपल्या सर्व विषयावर वाजता रेल्वे रोडावर गेले लगेच तुमचा झिरो भागात ठेवून तुम्हाला बैठकीचं निमंत्रण देण्यासाठी म्हणून चार वाजेपर्यंत बोलवत आणि मग ते शेतकरी मी मागे बोलवून घेतले फक्त माहिती होत की कोर्टानं निर्णय घेतले ऑर्डर सरकार सरकारला फक्त माहिती होत की कोर्टानं काय ऑर्डर दिले कोर्टाच्या कानात कोण सांगितलं हे आम्हाला माहिती चेष्टा चालू आहे का आमची आपण चेष्टा चालू चालू चेष्टाच करणार असाल तर एकदा होऊन जाऊ दे काय माहिती आम्हाला वाजून अठ्ठावन्न मिनिटांना ऑर्डर देते कोर्टाची सहा वाजता मैदान खाली करावे त्या योगायोगाच्या गोष्टी नाही आहेत प्रशासन तुम्ही चालवता तुमच्या पोलीस अधिकाऱ्यांना विचारा की किती वाजता आम्हाला ऑर्डर दिली आणि कोर्टानं त्यांना किती वाजता ऑर्डर दिली ते विचार शिष्टाचार नाव एक ते बरोबर नाही म्हणजे त्याच्या पाठीमागे सरकारचा असा दाव होता की शेतकऱ्याने आक्रमक व्हावं कायदा हातात यावा त्याच्या गुन्हे दाखल करता यावेत आणि हे आंदोलन चिरडावं असा डाव होता सरकारचा असं माझं स्पष्ट म्हणा आता सुद्धा तुम्ही घरचे तयार होते

सरकारच्या वतीनं आपल्याला मला विनंती करायला आहे आपण चर्चा करून देखील आपल्यासोबत चर्चा करायला तयार आहे माध्यमातून काहीतरी सांगा मार्ग काहीतरी आपण म्हणाल आपण वेळ द्यावी त्यावेळेस आपण मार्ग किमान आम्हाला इच्छित मुख्यमंत्र्यांशी कर्जमुक्तीबाबत तुम्ही तुम्हाला उभं आहे का नाही एवढं बोलत चर्चा मुक्ती आपला येत नाही अनेक विषय आपल्या निवेदनामध्ये मी सरकारच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की आपण मान्य मुख्यमंत्री महोदयासोबतच याचा तोडगा काढावा निश्चितपणे काहीतरी करूया माननीय मोदय हे अरे का बघा आपण एक जबाबदार मंत्री आहात सरकारच्या वतीनं आंदोलकांशी बोलण्यासाठी आलेला आहात आमचा असा समज आहे की आमच्या मागण्यांची आपल्याला कल्पना सरकारने केली आहे आणि याच्यावर काय करणार हा निरोध घेऊन तुम्ही आलेला आहात तो जर आलेला असेल तरच त्या चर्चेला अर्थ आहे आणि म्हणून बशुभाऊ बरोबर बाकी मागण्यांवर चर्चा होईल पण कर्जमाफी करणार काय जर चुको अमध जर चुक तुमची चर्चा याबाबत झाली नसेल आम्ही आपल्याला सांगतोय आपण अत्यंत हॉट लाईन वर हॉट वर मुख्यमंत्री महोदयांशी बोला माफी करणार का एवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या करत चर्चेला पुढे अर्थ आहे चर्चेबाबत आपण मीटिंग घेऊ याचं एसआरओ नव सांगा संपला विषय प्रधानमंत्री आपल्या विनंती करायला आलो की आपण थेट मान्य मुख्यमंत्री महोदयांसोबत सर्व विषयांवर चर्चा करावी अशी आपलं विनंती प्रधानमंत्री असताना थोडी आपण राज्यमंत्री आहेत सहकार मंत्री आहे आता तेवढंच माझं काय मत आहे तुम्ही सीएम साहेबांशी बोलायला बघतोय का असे आम्ही भेटायला आलो आहे माझं काय मत हे थोडे सामरे एक साधी गोष्ट आहे एकदम गोष्ट आहे आमचं काय मत आहे का आम्ही इतके दिवसाचं आंदोलन करतोय आठ महिन्यापासून आंदोलन करतोय रायगडला केलं आठ दिवस आपण आम्ही त्याग आंदोलन केलं आणि नंतर पहिल्याला आपण दिंडी काढली आता हे आंदोलन केलं आहे ते सर्व आंदोलन आठ महिन्यापासून होत आहे आता नुसते का आम्ही तर बघतो माझं काय मत आहे का तुम्ही सीएम साहेबांशी फोनवरून बोलले पाहिजे त्या असं आम्ही घेतलेल्या आहोत आता तुम्ही सीएम साहेब तिथून विचारून आले का परस्पर आल्यामध्ये माहित नाही तर सीएम साहेबांनी जर विचारून आले असं आणि सरकारचे प्रसिद्ध म्हणून आले असं एवढा आहे का सीएम साहेब उतरणार नाही का सीएम साहेब त्यांना फोनच उतरणार नाही असं काही आहे का अशी तुम्ही सांगा तुम्ही फोन करायची पण गोष्टी घेत कसं कस फोन करून पश्चिम भाऊ तुमच्या भावना समजू शकतो आणि आम्ही सरकार माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केल्यावरच या ठिकाणी आग्रह माननीय मुख्यमंत्री महोदयांचा दिवस आहे की आपण चर्चेसाठी यावं आणि निश्चित प्रकारे चर्चावर ही विनंती करण्याकरता सरकारच्या वतीने अधिकारी चर्चा करायला हरकत नाही आम्ही चर्चेला तयार होता बाकी मुद्द्याबाबत आम्ही नाही म्हटलं का फक्त एकच मुद्द्याबाबत फक्त फोनवर विचारायचं खरी आमच्या आंदोलकाची अशी अशी मागणी आहे तुम्ही मला ते इतकं काही तुम्हाला काय प्रद्युसर राबवणार काय घेत तिकीट पोहोचव काय फरक पोहोचव आमच्या फक्त आमचे मंत्री महोदय फोन सीएम ला घाबरत असतो फोन तर तुम्हाला माहिती आहे मी चळवळीचा कार्यकर्ता तिकीटचा काय विषय नाही मी ऑफिस मिळून आणि तुम्ही निवडून आले के मी निवडून लागला आपण पब्लिकचे नेते तो नाही फक्त असं आहे की जे निरोप आहे ते आम्ही तुम्हाला दिलं तुमचं निरोपी आम्ही एकताय की प्रयत्न करतो आम्ही करतो नाही आहे परंतु आता आम्हाला जे निरोप आला होता की मला वाटतं बाबुराच्या पैसे तुमची काही चर्चा झाली होती योगा साहेब परिस्थिती थोडीशी आपण जरा कृपा करून आमची समजून घ्या काही काय आता तुम्ही आम्हाला निरोप घेऊन आले मग आमचा निरोप तुम्ही घेऊन जाणार याच्यासाठीचा वेळ आत्ताचा संपलेला आहे कारण न्यायालयाचा आदेश आहे आम्हाला आता आम्ही अटक करून घ्यायला आलेलो आहे आता तुम्ही आले म्हणून थांबलो नाही तर जेलमध्ये गेलो असतो आतापर्यंत मग आता तुमचा आदर आम्ही ठेवला जेलमध्ये जाण्यापूर्वी थांबलो त्यामुळे ही वेगळी परिस्थिती आहे आपल्याला खूप सस्टेन असं वेळ शिल्लक नाही आहे त्यामुळे तुम्ही निरोप येऊन जाणार मग उद्या देणार मग तोपर्यंत आम्ही कुठे बसायचं ते तरी सांगा आम्ही जेलमध्ये बसतो तुम्ही येणार की जेलमध्ये निरोप घेऊन जेलमध्ये आमच्या सर्वांची पण एकटे पश्चिम भाऊ राजू शेट्टी आदित्य सगळे जेलमध्ये सगळ्यांना जेलमध्येची सोय करा आणि मग निरोपाची देवत ठेवा जसं व्हायचं नसेल तर बच्चू भाऊ आणि लालू शेट्टी साहेब जे म्हणाले आपण साईडच्या एखाद्या टेव्हिमध्ये जा मुख्यमंत्री साहेबांशी बोला कर्ज माफी करणार का आणि तुमची योग्य वेळ कोणती हे एवढा कथा आम्हाला सांगा म्हणजे आपल्याला बाकी मुद्द्यांवर चर्चा करता येऊ शकतो

आम्हाला जेव्हा आंदोलनाची नोटीस दिली तेव्हा हा प्राईम मुद्दा होता आपल्याला त्यामुळे हे सगळे प्रतापित होते आणि दुसरं असं नाही पक्षुभाऊ पक्षुभाऊ हे काही बोलले आपल्याशी तर कॅबिनेटला हे असतात का राज्यमंत्री आमचा निर्णय कसावला मुख्यमंत्र्यांशी बोल आणि माझं हे म्हणणं आहे आंदोलनाची नोटीस आधीच दिली ग्राउंडची नोटीस आधी दिली पंतप्रधानाचा कार्यक्रम नंतर ठरला मग आम्ही बसणार होतो मला माहीत होत पंतप्रधान येणारा हे माहिती काम करत असं सुचवता येत होत आणि आमचं आंदोलन सुरू व्हायच्या वेळेला तुम्ही म्हणता चर्चेत आहे असं शक्य आहे कशा परीही जे व्हायला आमाला काल आपण आम्हाला चर्चेला बोलवत होता का काल आमचा आंदोलनाचा कार्यक्रम होतो मग कालच्या कर बैठकीच्या अजेंड्यामध्ये तुमचा कर्जमाफी देण्याबद्दलचं धोरण घेतलेलं होतं का नाही जर काल आलो असतो तर तुम्ही कर्जमाफीला हो म्हणली असते का नाही म्हणले असते याचा अर्थ आजची बैठक ही आहे आमच्या प्रश्नाचा तोडगा म्हणून नव्हती आमच्या आंदोलनाबद्दल त्यामुळे या ठिकाणी आमचे नेते जे विनंती करतायत कि आपसा है की आपण मुख्यमंत्री आणि कर्जमाफी हा आमचा अजेंडा नाही तुमच्या निवडणूक जाहीरनाम्यातली गोष्ट आहे तुम्ही जाहीर केलेली गोष्ट आहे तुमची जबाबदारी आहे आणि त्यामुळं आम्ही फक्त तुम्हीच स्थापित केलं करा हे सांगण्याकरता का आलेलं आहे तर त्याच्याबद्दल आम्हाला जेल वगैरे टाकायची तयारी आहे असं नाही चालणार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बोलला आहे तर आमच्या नेत्यांना कॅबिनेट मध्ये बसायचा अधिकार घेत म्हणून आम्ही फक्त निरोप देऊन सरकारची विनंती घेऊन तुमच्यापर्यंत चालू आहे का आपण मुख्यमंत्री मोदयांसोबत आणि कॅबिनेट मंत्री मोदयांसोबत बसावं आणि लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय घेऊन आपण त्यांच्यासोबत चर्चा करावी एवढी विनंती तुम्हाला नाही चेहरा पाहायची आवड नाही आहे मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्याची पाहणी आमची हे नाही आहे तुम्ही फोन लावा फोन लावून काम सांगा स्पीकर करा माग माग बरेच फोनवरून केली झाली आहे मुख्यमंत्र्यांसोबत